एक कथा, लोभाचा परिणाम. एक व्यापारी स्वामींना विचारतो, स्वामी, माझ्याकडे पैसा आहे, पण जास्तीत जास्त हवासा वाटतो. स्वामी म्हणाले, अरे, लोभ कधीच संपत नाही. जसा अग्नीला कितीही इंधन टाकलं तरी तो शांत होत नाही, तसाच लोभी माणूस कधीच समाधान पावत नाही. शिकवण. ऐका रे बाळांनो, लोभ माणसाचं आयुष्य जाळतो. समाधानातच खरी श्रीमंती आहे. दुसरे कथा, वेळेचं महत्त्व. एक तरुण स्वामींना विचारतो, स्वामी, वेळ खूप आहे, उद्यापासून सुरू करतो. स्वामी म्हणाले, अरे, उद्या म्हणता म्हणता आयुष्य संपतं. आजचा क्षणच खरा आहे. वेळ वाया घालवलास तर परत मिळणार नाही. शिकवण. बाळांनो, वेळ हा देवाने दिलेला खजिना आहे. आज जे करता येईल ते आत्ताच करा. 3. कथा, खरं शिक्षण. एका पंडिताने विचारलं, स्वामी, मी खूप शास्त्र वाचले, आता मी मोठा ज्ञानी आहे का? स्वामी म्हणाले, फक्त पुस्तकी ज्ञान म्हणजे शिक्षण नाही. दुसऱ्याला मदत करणं, नम्र राहणं हेच खरं शिक्षण आहे. शिकवण. लक्ष ठेवा बाळांनो, पुस्तकातून ज्ञान मिळतं, पण त्याचं पालन केलं तरच ते खरं शिक्षण ठरतं. 4. कथा, सत्संगाचं महत्त्व. एका शिष्याने विचारलं, स्वामी, माझं मन नेहमी भटकतं, काय करू? स्वामी म्हणाले, मन स्वच्छ करायचं असेल तर सत्संग कर. सत्संग म्हणजे चांगल्या विचारांची संगत. शिकवण. ऐका रे बाळांनो, सत्संग म्हणजे मनाचं अन्न आहे. जिथे चांगले विचार तिथेच खरी शांती. 5. कथा, सेवेचं महत्त्व. एक भक्त म्हणाला, स्वामी, मी फक्त नामस्मरण करतो एवढंच पुरेसं आहे का? स्वामी म्हणाले, नामस्मरण उत्तम आहे, पण दुसऱ्यांची सेवा केलीस तर त्याचं फळ अधिक आहे. सेवा म्हणजेच जिवंत देवाची पूजा आहे. शिकवण. लक्ष द्या बाळांनो, सेवा केल्याशिवाय भक्ती अपूर्ण आहे. दुसऱ्याला दिलेला आधारच खरी उपासना आहे. 6. कथा, शांतीचं खरं ठिकाण. एका गावकऱ्याने विचारलं, स्वामी, मी मंदिरात जातो, तीर्थयात्रा करतो, तरी मनाला शांती मिळत नाही. स्वामी म्हणाले, शांती बाहेर शोधली तर सापडणार नाही. मन शुद्ध केलंस, वाईट विचार सोडलेस तर खरी शांती तुझ्या आतच आहे. शिकवण. बाळांनो, शांती ही देवळात नाही, पैशात नाही, ती तुमच्या मनात आहे. मन शुद्ध ठेवा, शांती आपोआप येईल. 7. कथा, रागाचा अंत. एक शिष्य म्हणाला, स्वामी, मी खूप प्रयत्न करतो पण राग आवरत नाही. स्वामी म्हणाले, अरे, राग हा अग्नी आहे, ज्याच्यावर टाकतोस त्यापेक्षा तो आधी तुलाच जाळतो. धीर धरलास तर राग हळूहळू नाहीसा होतो. शिकवण. लक्ष द्या बाळांनो, रागाने घर उद्ध्वस्त होतं, नाती तुटतात. संयम हा साधकाचा खरा अलंकार आहे.
8. कथा, कुटुंबाचं महत्त्व. एका तरुणाने विचारलं,
स्वामी, मला मोठं व्हायचंय म्हणून मी कुटुंबाला वेळ देत नाही. स्वामी म्हणाले, अरे, कुटुंबाचं प्रेम आणि आशीर्वाद सोडून जे यश मिळतं ते अपूर्ण असतं. घरात प्रेम असेल तरच खरी समृद्धी मिळते. शिकवण. ऐका रे बाळांनो, कुटुंब ही देवाने दिलेली शाळा आहे. प्रेम, आदर आणि एकमेकांना आधार दिला तर ते घरचं स्वर्ग होतं. अंतिम संदेश. जर तुम्ही स्वामी समर्थांना मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय स्वामी समर्थ. भिवू नका, स्वामी पाठीशी आहेत.